हा निगेटिव्ह म्हणजे हा जो ढिवर समाज आहे हा अस्पृश्य तर नाही आहे, कारण का हा मंदिरात जातो, देवाधर्माची पूजा करतो, यांचे गाव यांचे घर आजूबाजूला गावामध्येच असतात.
असं एक निकष, असं एक विरोधाभास म्हणून तो अहवाल शासनाकडे पाठवतो आणि त्याच्यामुळे आपला हा जो ढिवर समाज आहे हा यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या सरकारपर्यंत किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचत नाही आणि निगेटिव्ह थिंकिंग म्हणून तो आपल्याला परत येतो. म्हणून आम्ही काय केलेलं आहे का आता सरकारवर आम्ही विश्वास ठेवलेला नाही आहे, सरकारवर विश्वास ठेवलेला नाही. आमच्याकडे एवढे मोठे डॉक्युमेंट्स आहे आजच्या काळामध्ये का आम्ही एक एक संशोधन करून आज आमच्याकडे 10,000च्या वर कागद तयार आहेत. आमच्याकडे 10,000च्या वर कागद तयार केलेले आहे, आमचा एक वकील तयार केलेला आहे आणि हे सगळं घेऊन आम्ही आता कुठं चाललो आहे? सुप्रीम कोर्टामध्ये चाललो आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये का चाललेलो आहे? तर यापूर्वी आम्ही 1994मध्ये हायकोर्ट, नागपूर हायकोर्टमध्ये आम्ही केस टाकलेली होती अनुसूचित जाती संदर्भात. त्यावेळेस आमची केस ही तांत्रिक तांत्रिक कारणाने फेटाळली गेली होती. इन्क्लुडिंग शब्द, इन्क्लुडिंग म्हणजे समावेशन करा,
समावेशन करा म्हणून त्या शब्दामुळे आम्ही आमचं केस फेटाळली गेली होती. त्यावेळेस आम्हाला तेवढं ज्ञान नव्हतं, अनुभव सुद्धा नव्हतं. मग काय केलेलं आहे तर त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही वरच्या कोर्टामध्ये जा. मग आमच्या असं लक्षात आलेलं आहे का आम्ही इन्क्लुडिंग ऑलरेडी आम्ही आहोत. आता आम्ही केस जी टाकत आहोत सुप्रीम कोर्टामध्ये ही आहे रेस्ट्रिक्टची केस आहे, पूर्ववत करण्यात यावं. आम्हाला 1936 पासून तर 1950 पर्यंत आमची जात अनुसूचित जातीमध्ये होती, तुम्ही का काढली? ही काढली आहे 15 सप्टेंबर 1950 मध्ये काढलेली आहे. ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये काढलेली आहे. आता जे पत्रव्यवहार जे वाचून दाखवलेले आहेत का नाही, असे पत्रव्यवहार सुद्धा आमच्याकडे आहेत. का काढलेले आहेत? आम्हाला म्हणायचं आहे, कोर्टाचा असा आदेश आहे का एखाद्या व्यक्तीचं स्टेटस तुम्ही जर भंडारा जिल्ह्यामध्ये, आम्ही जर सीपी अँड बेरारमध्ये होतो, सीपी अँड बेरारमध्ये आम्हाला सवलत मिळत होती आणि मग महाराष्ट्रामध्ये जर गेलो तर आमची सवलत का काढली? सवलत काढण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही आहे. एमेंडमेंट शिवाय कुठलाही घटना दुरुस्ती केल्याशिवाय कुठल्या जातीला काढायचा किंवा कमी जास्त करायचा हा अधिकार हा संसदेला असतो. असा कुठलाही अधिकार, असा कुठलाही ठराव आतापर्यंत झालेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये का धोबी समाजाला तुम्ही काढलं, कोणत्या बेसिसनं काढलं किंवा ढिवर समाजाला कसं का काढलेला आहे, हा असा ठराव झालेला नाही आहे. म्हणून आम्ही पूर्ण आमची तयारी झालेली आहे, सेंट्रल इथं सुप्रीम कोर्टामध्ये जायचं आहे. आम्ही दोनदा दोनदा दिल्लीला जाऊन आलो. आमची केस नामवंत वकिलांना दाखवली. काही वकिलांनी म्हटलेलं आहे की आमचे कागदपत्र बघू तर तुम्हाला 100% याच्यामध्ये न्याय मिळेल. आणि हेच नाही तर याच्यामध्ये ज्या काही वंचित जाती आहेत, जवळपास 10 ते 15 जाती आहेत, ह्या 15 जातींना सुद्धा भविष्यामध्ये एक असा ऐतिहासिक निर्णय होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये का ज्या केसमुळे ज्या वंचित आहेत वगळलेल्या जाती, जवळपास 15 जाती आहेत, ह्या 15 जातींना सुद्धा भविष्यामध्ये त्याचा फायदा मिळणार आहे, याचा नक्की फायदा मिळणार आहे. अशी एक टर्निंग पॉईंटची केस आमची तयार झालेली आहे. मित्र, सांगण्याचं तात्पर्य हेच आहे का हे एका दिवसाचं नाही आहे. आता तुम्ही 22 पासून आलेलं आहे, तुमच्या आता त्या समित्या वगैरे चालू आहे, बार्टी वार्टी वगैरे. आम्ही जेव्हा जेव्हा मोर्चा नेतो, बार्टीनं 96 मध्ये आमच्या विरोधात दिलेला आहे. भांडे समिती आमची झालेली आहे, भांडे समितीच्या विरोधातही दुसरी समितीचा अहवाल पाठवलेला होता. भांडे समिती म्हणते यांच्यावर अन्याय झाला, यांना सवलत देण्यात यावं, आणि बार्टी म्हणते का यांच्यावर अन्याय झालेला नाही, यांचा निकष पूर्ण करत नाही, आर्थिक सामाजिक आहेत निकष बरोबर आहेत, आर्थिक सामाजिक मागासलेले आहेत, पण अस्पृश्यतेचा विटाळाचा हा निकष पूर्ण करू शकत नाही. मित्र, भारत स्वतंत्र झाल्यानंतर कायदा तयार झालेला आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा. जो कोणी अस्पृश्यता म्हणल, विटाळ म्हणल, त्याला त्याच्यावर कारवाई होते. हा कायदा झालेला आहे. आता तो निकष काही प्रश्न राहिलेला नाही आहे. आम्हाला सरळ सरळ भाषेत म्हणायचं आहे का आम्ही 35 पासून होतो, 50 पर्यंत आहोत, आमचं का काढलं आम्हाला ते माहीत नाही आहे. तुम्ही काय कागदपत्र व्यवहार केले ते आम्हाला त्यांच्याशी काही मतलब नाही. आम्ही काही शिकलेले नव्हतो, आम्हाला काही इंग्रजी वाचता येत नव्हती, लिहिता येत नव्हती, आमचे काही जनप्रतिनिधी काही नव्हते. आम्हाला सरळ म्हणायचं आहे तुम्ही का काढलं? कोर्टात देतील ना उत्तर, ते कोर्टात ते उत्तर देतील तुम्ही का काढलं. अरे 36 पासून आहोत आम्ही, बाबासाहेबांच्या कायद्यापासून, ब्रिटिशांच्या कायद्यापासून आम्ही आहोत. तुम्हाला कोणी अधिकार दिला नाही आहे भारत स्वतंत्र झाल्यानंतर. आम्ही 15 राज्यामध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहोत, 5 राज्यामध्ये सेंट्रल केंद्रशासित प्रदेशामध्ये आहोत आम्ही. आज आमची 60-70 वर्षाची जी पिढी आहे, आमच्या या 5 पिढींचं नुकसान झालं आहे. आज आम्ही अनुसूचित जातीमध्ये शेड्यूल कास्टमध्ये असतो तर आज आमचे IAS, IPS, आमचे आमदार, खासदार, मंत्री झाले असते. आम्ही आमचं स्टेटस कुठल्या कुठं गेलं असतं. मित्र, सांगण्याचं तात्पर्य हेच आहे का बरेचसे मंचावर लोक बसलेले आहेत, ह्या कठीण परिस्थितीमधून ते पहिल्यांदा शिकलेले आहेत. शिकून कुठंतरी आता ते आपल्या मुलांना ते थोडंसं स्टॅबिलिटी आली म्हणून आता ते आपल्या मुलांना शिकवत आहेत. पण आज खाजगीकरण झालेलं आहे. आज मेडिकल किंवा इंजिनियरला जातो म्हटलं, नीट किंवा JEE किंवा CET याला ह्या कॅटेगरीमध्ये आपला जो समाज आहे हा समाज बसू शकत नाही, त्याचे निकष पूर्ण करू शकत नाही आपण. आज जर आपण अनुसूचित जातीमध्ये असतो तर आपले आज इंजिनियर, डॉक्टर्स मोठ्या मोठ्या पदावर अधिकारी झाले असते. हा सगळं कसं आहे का आरक्षण आहे, आरक्षण मिळत नाही, त्याच्यामुळे आपण मागं पडलेलो. आपल्याला हेच म्हणायचं आहे, शेवटी शेवटी हेच म्हणायचं आहे का आरक्षणाची लढाई जे लढत आहेत लोक, आरक्षणासाठी लढाई लढत आहेत, ही काही साधी लढाई नाही आहे. आम्ही जेव्हा वकिलाकडे गेलो, एका हिअरिंगची, एक हिअरिंग म्हणजे एका पेशीवर जर उभं राहिलो तर त्याची फीस आहे 11 लाख रुपये आहे. 11 लाख गोळा होतात का तुमचे? 11 लाख गोळा नाही होऊ शकत. आपण 5 किंवा 10 हजार बी नाही घेऊ शकत. 11 लाख फीस आहे. दुसऱ्या वकिलाकडे गेलो, त्यांनी 1 लाख रुपये म्हटले एक हिअरिंगचे. आणि जेव्हा आम्ही कोर्टात लढलो तर जवळपास आम्हाला 15 हिअरिंग्स लागतील. आम्ही ते टार्गेट केला 15 ते 20, जवळपास 20 लाख 25 लाख वगैरे असं नाही का असं. तरी आमची लढाई सुरू झाली आहे. 2 लढाई आम्ही लढलो तर आम्ही पैशामुळे काही लढलो नाही, पैशाच्या आर्थिकपणामुळे आम्ही. पण आज आमच्याकडे आमचे काही सहकारी किंवा आमच्याकडे समाजाचे उद्योगपती आहे, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे 50 लाख लागो किंवा 2 करोड किंवा 4 करोड लागो, मी द्यायला तयार आहे, फक्त प्रामाणिक लढाई लढा. आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला एक हिंमत आली आहे आणि आम्ही मोठ्या ताकदीने सुप्रीम कोर्टाची केस आम्ही लढत आहोत. आमचे पूर्ण डॉक्युमेंट्स आमचे तयार झालेले आहेत आणि हे लढत असताना सुद्धा प्रशासकीय लढाई म्हणून जो आपण निवेदनं देतो आणि बार्टीमुळे RGIकडे जो अहवाल जातो, RGIकडे आमचा जो अहवाल गेलेला आहे बार्टीचं, हा अपूर्ण आणि चुकीचा अहवाल गेलेला होता. बार्टीचे लोक बदमाश लोक आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आणि खूप बदमाश लोक आहेत आणि त्याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. 7 वर्षामध्ये आमची एक समिती होती, तिने अहवाल पाठवला, चुकीचा अहवाल म्हणून ते बार्टीकडून वापस आलेला आहे. आणि आम्ही आता काय केलेलं आहे, 4 महिन्यापासून आम्ही 2 विषयावर आम्ही काम करतो. एक तालुका आणि जिल्ह्याचं डाटा, पॉप्युलेशन डाटा आणि एन्थ्रोग्राफी रिपोर्ट, मानववंशशास्त्राची रिपोर्ट आणि पॉप्युलेशनचा डेटा. सध्या जातीय जनगणनेला 1-1.5 वर्ष लागणार आहे, म्हणून आम्ही विदर्भाची जवळपास 11 जिल्ह्याची मी डेटा तयार केलेला आहे, माझ्याकडे जबाबदारी, आणि मराठवाड्यातील जवळपास 7-8 जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्र, संघटना हे गरज आहे, काळाची गरज आहे. जोपर्यंत तुम्ही संघटित व्हाल नाही तोपर्यंत तुम्हाला कुणी नमस्कार करणार नाही. आज अर्जुनीमध्ये तुम्ही जर एक संघटितरित्या जर ह्या मॉबमध्ये जर तुम्ही दिसल्या असत्या तर तुम्हाला उद्या अर्जुनीच्या लोकांनी विचारलं असता किंवा याची रिपोर्ट राजकारणी लोकांना गेली असती, तुमच्या मागं धावले असते. पण फक्त तुमचा उपयोग फक्त राजकारणासाठी करतात. जिल्हा परिषद, विधानसभा किंवा लोकसभा आली, तुमच्या नेत्यांकडे एखादं गेलं, गाडी गेली, पॉकेट गेलं, तर बस झाली तिथपर्यंत कथा. मी बघितलेलं आहे म्हणून प्रत्यक्ष सांगतोय आणि मी स्वाभिमान सांगतो का मी अजूनही विकलेला गेलेला नाही आहे. मी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे, शून्यातून आलेला आहे, धोब्याचा पोरगा, प्रेस मारत होतो, शिकलो शिकलो म्हणून मी इथं आहे, नोकरीवर आहे. लोक म्हणायचे काय आपल्या धंद्यामध्येच राहा, आमचेच कामं कर. परंतु जोपर्यंत आपण शिक्षण शिकणार नाही आणि स्वाभिमानानं जगणार नाही तोपर्यंत काय खरं नाही. एक ग्रामीण भागातील मी मुलगा महाराष्ट्र पोलीस सेवा मंडळ चालवलं, हेच नाही तर तुमच्या माहितीसाठी एक पदवीधर अंशकालीन संघटना चालवली, तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी. 11 वर्ष मुंबईला भांडलो, 5 मुख्यमंत्र्यांसोबत मी चर्चा केल्या, हजारो लोकांना नोकऱ्या लावल्या. त्या काळामध्ये तुमच्या ढिवर समाजासाठी मी 4 तलाठी लावले होते. 4 तलाठीमध्ये एक बोडदे कवठा, हा बोडदे आहे इकडचं करडगाव बोडदे, एक बेसरा म्हणून, बेसरा मरण पावला वाटते, एक गाडवे म्हणून आहे. अशी 4 पोरं ढिवर समाजाचे त्यावेळेस नाही का आपले संबंध होते निवड समितीमध्ये असल्यामुळे कलेक्टर वगैरे, चला मग आपले पोरं लागले पाहिजेत कुठल्या वगैरे. तर असे बरेचसे कामं हे झालेले आहेत. सांगण्याचे तात्पर्य हेच आहे मित्र, हा जो कार्यक्रम घेतलेला आहे गुणवंत विद्यार्थ्यांचं, मी पण जवळपास बरेच वर्ष झाले गुणवंत विद्यार्थ्यांचं मी सत्कार वगैरे करतो आहे. एवढंच नाही, आम्ही कर्मचारी संघटना बांधलेली आहे समाजाची. 7-8 वर्षापासून जेवढे आमच्या समाजाची संघटना आहे, अधिकारी कर्मचारी आहे, ह्या संघटना आम्ही याच्यासाठी बांधलेली आहे का उद्या चालून जे आमचे मुलं आहेत शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना एखादा पैसा लागला, त्यांना अडचण आली शिक्षणासाठी, तर त्याला मदत करता आला पाहिजे. आणि संघटना चालवण्यासाठी पैसा लागतो आहे, सर्वसाधारण लोक देऊ नाही शकत. 10 रुपये दिले तर उद्या तुम्हाला 100 रुपयाचा हिशेब विचारतील, सायंकाळीच विचारतील ते तुम्हाला. माझा स्पष्ट आरोप आहे का 90% लोक तुमचे व्यसनाधीन आहेत माझ्याकडे, 90%. आणि महत्त्वाची गोष्ट, व्यसनाधीन जोपर्यंत तुम्ही तुमचा समाज जर आपल्याला स्वाभिमानानं जर जगायचं असेल तर व्यसनापासून दूर राहावं लागेल आणि मुलांना शिक्षण द्यावं लागेल. जोपर्यंत शिक्षण होणार नाही, आपले मुलं शिकतील नाही, शिकतील तरच ते नोकरीला लागतील. नोकरीसाठी बी शैक्षणिक अर्हता राहते. जसं त्यांनी म्हटलेलं आहे का निव्वळ ग्रॅज्युएट झाल्यानं होणार नाही आहे. एखादा क्लर्क म्हटलं तर त्याला 30-40ची इंग्रजीची टायपिंग लागतो, कम्प्युटर लागतो. ह्या पात्रता जोपर्यंत छोट्या छोट्या पात्रता आपण ह्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आपले मुले छोटी का राहो किंवा मोठी नोकरी राहो तोपर्यंत पात्रता आपण धारण करणार नाही, तोपर्यंत आपल्याला नोकरीला लागणार नाही. मित्र, बरीचशी अशी लढाई आहे. मी याच्यापूर्वी दूधपचारे सर होते, ते पण आले होते मला भेटायला, त्यांना पण डॉक्युमेंट मी दाखवलेले आहे सगळे, त्यांनी पाहिलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की आपण पहिल्यांदाच बघतोय. कोल्हे सर झाले, कोल्हे सरांशी आमची चर्चा होतच राहते आपलं, आणि मी त्यांना म्हटलेलं आहे की तुम्हाला कुठेही असं अडचण असेल, आता हा जो आरक्षणाचा विषय आहे डोक्याच्या बाहेर जाणार आहे, याच्यासाठी तुम्ही म्हटलं का एक चांगले लोक, एज्युकेटेड लोक असतील, शिकलेले लोक, ग्रॅज्युएट, पदवीधर किंवा ज्या ज्या टीचर्स लोक असतील किंवा नोकरीवर असतील, ह्या लोकांना एक दिवस बोलवा तुम्ही 40-50 लोकांना, याचं आपण प्रशिक्षण घेऊ आणि प्रशिक्षित देऊ. आताच मी नुकतंच 1 तारखेला नाशिक इथं पूर्ण महाराष्ट्रातील आमच्या नवीन नवीन मुलांना आम्ही बोलवलं आणि नाशिकमध्ये आम्ही एक प्रशिक्षण दिलं आरक्षणासंदर्भात. आरक्षण कसं राहते, त्याचे डॉक्युमेंट्स कसे असते, गोपनीयता, काही काही गोष्टी तर सांगता येत नाही, गोपनीयता कशी असते, पत्रव्यवहार कसं करायचं, ड्रॉफ्टिंग कसं करायचं, फेस कसं करायचं, सरकारकडून माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून कशी माहिती मागायची, ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आम्ही तिथं प्रशिक्षित आणि ट्रेन केलेलो आहोत पहिल्या टप्प्यामध्ये. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जबाबदारी आहे, कारण का हा जो लढा आहे, हा लढा जो भंडारा जिल्हा आणि महाराष्ट्राचा पूर्व जिल्हा आहे, हा नेहमी सूर्य इकडूनच उगवतो. आणि कोणताही जो संघटना म्हटलं तर यांची क्रांती जर पाहिली, इतिहास जर पाहिला तर या भंडारा जिल्ह्यातून म्हणून भंडारा जिल्ह्यामधूनच आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राच्या लोक सधन लोक आहेत तुमच्या समाजातील, त्यांना काही देणं घेणं नाही, फक्त त्यांना मान सन्मान पाहिजे, फेटे शाली पाहिजे, मंचावर पाहिजे, बाकी त्यांना आरक्षणाचं काही देणं घेणं नाही. म्हणून जी आपली लढाई आहे आपल्याला स्वतः लढा लागेल आणि याच्यासाठी तुम्हाला संघटना बांधणी करावं लागेल. तालुका संघटना बांधणी करा तुम्ही, युवकांची संघटना बांधणी करा, महिलांची संघटना बांधणी करा आणि या माध्यमातून जसं संघटित राहाल त्याच्यानंतर तुम्ही सर्वे करा, तुमच्या गावामध्ये किती घर आहेत याची संपूर्ण माहिती ठेवा. मी 36 वर्षापूर्वी आम्ही गावगाव फिरलो होतो, संपूर्ण रजिस्टर अजूनही आमच्याकडे आहे. पूर्ण कुटुंबाची माहिती आहे, त्याची शिक्षण किती आहे, त्याचं वय किती आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, आई वडील आहे, हे 36 वर्षापासूनचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. अजूनही आता आम्ही शासनाला देत आहोत डेटा, अजूनही आमचं चालू आहे, आता डेटा देण्याचं काम चालू आहे. तर याच्यासाठी संघटना बांधणी करा आणि संघटित व्हाल तरच तुम्हाला लोक नमस्कार करतील, असंघटित लोकांना लोक नमस्कार करत नाही. तर माझं एवढंच म्हणणार आहे, वेळ झालेली आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना एवढंच म्हणेन का आज जर तुम्हाला मार्क कमी मिळाले असतील पण भविष्यात तुम्हाला तुम्हाला लढाई लढायची आहे. येणारे जे लोक आहेत, आम्ही तर सुरुवात केली आहे, तो पास होऊ, 50% राहो का 60% राहो, आमच्या मुलाला आम्ही गुणवंत, आम्ही गौरव नाही करणार तर कोण करणार? आपलं लेकरू आहे शेवटी, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. पॉलिसी कसं राहते मीडियामध्ये किंवा इतर समाजामध्ये किंवा पॉलिटिकलमध्ये, आपल्या लोकांना काही ध्यानच नाही देतो. आपल्या लोकांना फक्त तोंड पाहून देतो. भैयाजी दादाजींचा मुलगा असेल का नाही, त्याचा उदो उदो करतो. आज आपल्याकडे सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, ग्रुप्स आहेत. ह्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना कुठेही राहो त्याला कशी मदत करता येईल, काय करता येईल, असं आपल्याला एक विजन ठेवा आणि संघटना बांधणी करा. तुम्ही संघटनेशिवाय पर्याय नाही. आणि महिलांची संघटना, मी विशेषतः महिलांना सुद्धा विनंती करेन. मी 6 महिन्या अगोदर आमची एक समिती, आमची एक महिलांची कमिटी बनवली, बचत गट बनवला आम्ही, आमच्या समाजाचा बचत गट बनवलं. 60 महिला निघाल्या. आता त्यांच्या टर्नओव्हर 20,000 रुपये महिना आहे, 100 रुपये आपलं असं 100 रुपये. आणि त्या महिलांनी काय केलं, गाडगेबाबांची जयंती मोठा कार्यक्रम घेतला अर्जुनी मोरगाव, पहिल्यांदाच घेतला असं. पूर्ण महिलांना अधिकार दिलेला आहे, कारण का आमच्याकडे महिला विंग सुद्धा आहे महाराष्ट्रामध्ये, महिला सुद्धा समोर आल्या पाहिजेत. मी ऐकलेलं आहे महिलांचं भाषण, मला नाही वाटत का असं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्यापेक्षा महिला बोलू शकतील म्हणून. आपल्या महिलांना जर अभ्यास मिळाला आणि मंच मिळाला तर आपण कुठेही गाजू शकतो. आज अर्जुनी मोरगाव खेडागाव आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणी मी 22 ते 25 संघटनांनी तिथं मी गायडन्स देतो, ट्रेनिंग देतो, प्रशिक्षण देतो. पुण्यासारख्या शहरामध्ये, कोल्हापूरसारख्या ठिकाणी. हे सगळं कसं आहे, अनुभव आणि आपली इच्छाशक्ती मनात आणलं तर आपण काही करू शकतो. मित्र, आपण आले, वेळात वेळ आले आणि बरंचसं काही बोलायचं आहे, तर पण भविष्यामध्ये आपला आरक्षणचा हा विषय हा वेगळा विषय आहे, ह्या विषयावर आपण बोलू. आणि तुम्ही आले आणि मला ऐकलं, तुम्हाला जे काही मी मदत मिळेल त्या मदतीसाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे असं मी तुम्हाला ग्वाही देतो आणि आपले शब्द मागे.
धन्यवाद वाडई साहेब. आताच सरांनी आपल्या 1992 पासून ते आतापर्यंत त्यांचा जो आरक्षणाचा लढा आहे आणि या लढ्याच्या संदर्भात त्यांना आलेले जे काही चांगले वाईट अनुभव आहेत ते सर्व आपल्या समोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही तालुका समितीच्या वतीनं व जिल्हा समितीच्या वतीनं आपले विशेष आभार मानतो की आमच्या विनंतीला मान देऊन वेळेवर का होईना आपण विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी आले आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करीत आहे. यानंतर मनोगत आपले जिल्हा अध्यक्ष मनोज केवट यांचं होणार आहे आणि त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे आणि नंतर मग शेवटचं अध्यक्षीय भाषण होईल. तरी सर्वांनी कुणीही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाल्याशिवाय कार्यक्रम स्थळ सोडू नये अशी आग्रहाची नम्र विनंती आहे. मी आमंत्रित करतो सन्माननीय मनोजभाऊ केवट यांना की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
मग तो पाठवतो माझ्या, नाही त्या PDF काढून ठेवतो. उचल ना.
मला माहीत आहे तुम्ही आता फार.
इकडे.